मी अशोक रामचंद्र पाटोळे, राहणार रोपळे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. मी जनसेवेचं काम करतो. प्रतापसिंह मोहिते पाटलांची जनसेवा धवलसिंह मोहिते पाटलांच्या मार्गदर्शनाखाली आज पंधरा वर्ष झालं मी काम करत आहे. अनेक प्रश्न घेऊन जनतेपुढं जात आहे. आज एक प्रश्न मी जनतेच्या निगडीत आणि समाजाच्या निगडीत घेऊन शासनाला विनंती करणार आहे आणि शासनाला मागणी करणार आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ, त्याच्यामध्ये पासष्ट प्रकरण मंजूर झाली, त्याच्यातील वीस प्रकरण वाटप करण्यात आली आणि पंचेचाळीस प्रकरण वाटप केलेली नाहीत. का तर शासनाकडे पैसा नाही, महामंडळाकडे ते लाभार्थी गेलं तर त्याच्यावर वरूनच पैसा आला नाही असे उडवाउडवीचं उत्तर ऐकायला मिळत आहे. तर याच्यावर शासनानं लक्ष द्यावं आणि शासनाने याला पैसे उपलब्ध करून द्यावावं. लोकांनी त्यांची मंजुरी पत्र आल्यानंतर बोजावा चढवून दिला, मॉर्गेज काय लोकांचं करून घेतलं, त्याला तीस तीस चाळीस चाळीस हजार रुपये खर्च आलं. अतिशय गरिबीतनं उद्योगधंदा करणाऱ्या माणसाला जर खर्च करून प्रकरण जर सहा सहा महिने मिळत नसतील तर खंत करण्यासारखी गोष्ट आहे. तर याच्यावर शासनानं दुर्लक्ष करू नये आणि जवळजवळ पंचेचाळीस प्रकरण ही वाटप करण्याचा मार्ग मोकळा करावा. सरकारनं महामंडळाला पैसे देण्यात यावे. आणि दुसरी गोष्ट, सर्व महामंडळाला पन्नास टक्के सबसिडी आहे, परंतु अण्णाभाऊ साठे महामंडळाला पन्नास टक्के सबसिडी का नसावी? काय मातंग समाजानंच का पाप केलं असावं का? यासाठी मी ही जनतेच्या निगडीत मातंग समाजाच्या हितासाठी हा प्रश्न घेऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, अर्थमंत्री अजितदादा पवार साहेब आणि राज्याचे उपमुख्यमंत्री शिंदे साहेब यांच्याकडे सुद्धा वेळोवेळी प्रयत्न केलेला आहे, निवेदन दिलेले आहे. परंतु जर आता माझ्या या बातमीचा व या विषयाचा जर गांभीर्याने विचार नाही केला तर मी महाराष्ट्राभर मोठं आंदोलन मातंग समाजाला घेऊन केल्याशिवाय राहणार नाही आणि मातंग समाजावर दुर्लक्ष करणाऱ्या सरकारला बरोबर जाब विचारल्याशिवाय राहणार नाही.